हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सर्वांचं अगदी मनापासून. आणि आता वाजलेत 9, तर सर्वांना पहिले गुड मॉर्निंग. आणि मी बनवत आहे पोहे. तर याच्यामध्ये मी साखर आणि नमक टाकून दिले आणि याला मिक्स करून घेतो. धनिया पण काटून टाकून दिलाय. आणि आज पोहे बनत आहे आलूचे, ते पण आमच्या मिस्टरांच्या नाही, मिस्टरांच्या बोल. आज पोहे थोडे अलग बनत आहे, कारण की आलूचे पोहे बनत आहे. आमच्या मिस्टरांची शिफारिश ना, आमच्या मिस्टरांना आलू तर खूपच पसंत. आलूचं काही पण असो, आलूची भाजी, आलूचे पोहे, आलूची कचोरी, आलूचे आलूवडा. तर आज मी बनवत आहे त्यांच्या शिफारिशनं आलूचे पोहे. तर आलू मी चांगले दोन असे धुवून काटून घेतले, बारीक काटले. आता हे आपलं मिक्स झालंय. तेल गरम झाल्यावर आपण चांगले पहिले आलू फ्राय करून घेऊया. तेल गरम झाल्यावर आलू तळून घेऊया. तर आलू तेलामध्ये फ्राय करून घेऊया पहिले. आलू तेलामध्ये फ्राय केले की मस्त ते शिजून जातात. आलू तेलामध्ये फ्राय केले की मस्त ते शिजून जातात, मग वरून टाकले तरी चालतात पोहेमध्ये.
चलो.
तर बनत आहे आलू चांगले फ्राय होत आहे. हे बनवा ते बनवा, है ना, जे जे चांगलं चांगलं टेस्टी करा तेच म्हणतात हे बनवा ते बनवा. त्यांची डिमांड वाढत राहते ना. आज आलूचे पोहे, हल्दी उसळ पोहे. पण खाना तर चांगला बनवाच लागेल ना, कारण की तेच आपल्याला बी खावं लागते ना, आपल्याला बी ते टेस्ट पाहिजे नाही का. आलू फ्राय झाले तर आलू काढून घेऊ. चांगले मस्त फ्राय केले की चांगले 2 मिनिटातच. तेलात थोडंसं जिरं टाकूया, कढीपत्ता,
कांदा.
इकडे कांदा टाकूया. कांदा होऊ देऊ 2 मिनिट, त्यानंतर मिरची टाकून देऊ. मिरची टाकून घेऊ. त्यानंतर हल्दी टाकूया. आता याच्यात टाकून घेऊ आपण पोहे. पोहेमध्ये साखर, नमक, धनिया काढून टाकून दिलं मी पहिले.
काय टाकायचा?
या पोहेमध्ये साखर, नमक आणि धनिया बारीक काढून पहिलेच मी टाकून घेतो मी. त्यानंतर आलू पण टाकून देऊ. जर मग नाही 2 मिनिट फिरवतो बाजूला मग नाही.
हं?
तर मस्त झणझणीत पोहे बनवून तयार झाले. मस्त aloopoha. तर या आलू पोहे खायला असतात ना. आणि आरू काजू श्रेयांश अजून झोपलेले आहेत, कारण की मुलांच्या सुट्ट्या उन्हाळ्याच्या, तर मस्त 10 वाजेपर्यंत ते झोपून राहतात असं. तर माझे असे पोहे बनवून तयार झाले आहेत. तर सर्वात पहिले आम्ही गरमागरम पोहे मी देतो माझ्या मिस्टरांना, कारण की त्यांच्या शिफारसीनं आलू पोहे बनवले मी आज.
बस.
तर मस्त आलू पोहे बनवून तयार झाले. तर व्हिडिओ आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.